Pune जिल्ह्याच्या शिक्रापूर येथे बदलापूर प्रकरणाची पुनरावृत्ती झाली. तीन वर्षीय चिमुरडीवर एका अल्पवयीन युवकाने अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे चौदा वर्षीय युवकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक शहरात पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. नाशिकला पावसाचा रेड अलर्ट, तर सकाळी झालेल्या पावसानंतर पुन्हा पावसाची बॅटिंग सुरू झाली होती. शहरातील काही रस्त्यांवर पावसाचे पाणी साचले होते. गंगापूर धरणातून देखील सकाळपासून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नागपूरला पावसाचा इशारा देण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह शहरातील अनेक भागामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. हवामान विभागाकडून येलो अलर्ट देण्यात आलाय. पुण्यात गुरुवारपासून पावसाला सुरुवात झाली. पुण्यातील मध्यवर्ती भागात पावसाची तुफान बॅटिंग पाहायला मिळाली. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला. छापा पडताच बिल्डिंगवरून अनेक लोकांनी उड्या मारल्यात. यामध्ये एकाचा मृत्यू झाला तर एक जण जखमी आहे. रात्री नऊच्या सुमारास ही घटना घडली. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखा एक ने छापा टाकला होता. मुंबईत सायंकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे अंधेरीमधील सिप्स परिसरामध्ये एका महिलेचा जलवाहिनीत बुडून पडून मृत्यू झाला आहे. मुंबईत अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं, वाहतूक कोंडी झाली होती. सायंकाळपासून सुरू झालेल्या पावसामुळे ऑफिसमधून घरी परतणाऱ्या अडचणींचा सामना करावा लागला होता. दरम्यान आता मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांसाठी हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केला आहे. कांदा उत्पादकांसाठी आनंदाची बातमी आहे. अफगाणिस्तानातून भारतात कांदा आयात झाल्यानंतर भारतात कांद्याचे दर कमी होतील अशी भीती व्यक्त केली जात होती. मात्र नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे भाव स्थिर आहेत. अफगाणिस्तानातून भारतात कांदा आयात केला असला तरी कांद्याचे दर स्थिर असल्याची परिस्थिती नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये आहे. कांदा आयात करण्यापूर्वी कांद्याला जे दर मिळत होते तेच दर आता देखील मिळत असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. बदलापूर घटनेतील आरोपी अक्षय शिंदेचा मृतदेह कळव्यात दफन करण्यात येणारे अंत्यविधी आणि दफन करण्याकरिता मनसेचा कडाडून विरोध केला जातोय. पुणे शहरासह जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातलेल्या पावसाने गेल्या चोवीस तासांमध्ये सप्टेंबरमध्ये सर्वाधिक पाऊस पडला आहे. पुण्यात दोन दिवसापासून पावसाने पुण्याला झोडपले. पुण्यात मागच्या चोवीस तासात एकशे तेहतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
राज्यात पुढील दोन दिवस मुसळधार पावसाचा इशारा आहे. मुंबईसह उपनगरात देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, तर विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येतोय. पुण्यासाठी देखील रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. नालासोपारात दरड कोसळल्याची घटना समोर आली आहे. नालासोपारा पूर्वेकडील बावशेत पाडा येथे रात्रीच्या सुमारास दरड कोसळल्याची घटना घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र येथील शेकडो घरांना धोका निर्माण झाला आहे. नवी मुंबईतील एपीएमसी फळ बाजारात बांगलादेशींनी घुसखोरी केल्याचा धक्कादायक आरोप माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी केला. याविषयी माथाडी कामगार आक्रमक होताना पाहायला मिळाले. एपीएमसी प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने यावर कारवाई करावी अशी मागणी माथाडी कामगारांनी केली आहे. महाराष्ट्रामध्ये होमगार्डच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर येत्या काही दिवसात महाराष्ट्र राज्य होमगार्ड महासंघ आंदोलनाचा इशारा दिला आहे. अधिवेशनामध्ये आपण घोषणा केली होती त्याप्रमाणे होमगार्ड पूर्ण नोंदणी पद्धत बंद करावी आणि होमगार्ड सैनिकांना तीनशे पासष्ट दिवस रोजगार करण्यात यावे, होमगार्ड सैनिकाची सेवा वय मर्यादा किमान साठ करण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्या. मालवण शहरामध्ये बस स्थानकासमोर एका लॅबमधील कर्मचारी महिलेला पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. गंभीर भाजलेल्या महिलेला ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला. तिला अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आला, मात्र त्या महिलेचा रात्री उशिरा मृत्यू झाला. पोलिसांनी संशयित आरोपी सुशांत सहदेव गोवेकर याला ताब्यात घेतले. अधिक तपास सुरू आहे. नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांचं निधन झालंय. वीस तारखेपासून रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. काही दिवसांपूर्वी त्यांना कुलगुरू पदावरून निलंबित करण्यात आलं होतं. निलंबित केल्यामुळे ते तणावात असल्याची माहिती कुटुंबियांनी दिली. उपचारादरम्यान पहाटे माजी कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांचं निधन झालंय. पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलंय. पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वेची सेवा उशिराने सुरू आहे. पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वेची सेवा दहा ते पंधरा मिनिटं उशिराने सुरू आहे. रेल्वे सेवा उशिराने धावत असल्याने चाकरमान्यांना त्रास सहन करावा लागतोय. नारी शक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि उपराजधानी नागपूरच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी नागपूर महानगरपालिकेकडून नरेंद्र नगर येथे अंतराळवीर आणि महिला बुलेट चालवत असलेले पुतळे बसवण्यात आले आहेत, जे सध्या नागपूरकरांचे लक्ष वेधत आहेत.
मुंबई विद्यापीठाच्या परिसरात संघटनांना किंवा व्यक्तीस कोणत्याही स्वरूपाच्या सभा, आंदोलने, मोर्चा, उपोषण, निषेध मोर्चा, बैठका आणि तत्सम कोणत्याही कार्यक्रमाचे पूर्व परवानगीशिवाय आयोजन करता येणार नाही. मुंबई विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीत या ठरावाला मंजुरी देण्यात आली. परीक्षेसंबंधित गोंधळ आणि नोंदणीकृत पदवीधर गटाच्या अधिसभा निवडणुकीतील विविध मुद्द्यांवरून चर्चेत असलेले मुंबई विद्यापीठ आंदोलनासंदर्भातील परिपत्रकामुळे नव्या वादाच्या भोवऱ्यात अडकण्याची चिन्ह आहेत. पाणलोट क्षेत्रात दोन दिवस जोरदार पाऊस झाल्याने पारनेर या तालुक्यातील वरदान ठरलेले मांड ओहळ धरण बुधवारी ओव्हरफ्लो झाले. यामुळे लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. जोरदार झालेल्या पावसामुळे धरणामध्ये तीनशे नव्याण्णव दशलक्ष घनफूट साठा झालाय. विशेष म्हणजे पारनेर तालुक्यातील सोळा गावांची कान्हूर पठार पाणी योजना या धरणातून आहे आणि त्यामुळे या आता धरण भरल्याने पिण्याच्या पाण्याचा येत्या रब्बी हंगामातील ज्वारी, कांदा, गहू, हरभरा आदी पिकांना दिलासा मिळणार आहे. महाविद्यालयीन मुलीवर चौघांकडून बलात्कार करण्यात आला. आरोपींनी ड्रग्ज सेवन करून अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना पुण्यात घडली आहे. महाविद्यालयात शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर चौघांनी बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली. कोरेगाव पार्क पोलिसांकडून पॉस्कोसह बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे.